श्रद्धा आणि सबुरीचा मंत्र देणारे श्री साईबाबा यांचा भक्तपरिवार सर्वत्र विखुरलेला आहे. या पार्श्वभूमीवर समर्थनगर येथील मोहिते फाऊंडेशनतर्फे साई भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. आयोजक आणि मोहिते फाउंडेशनचे अध्यक्ष अभिषेक मोहिते, प्रमोद मोहिते, मयूर मोहिते यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक जगदीश पाटील, स्वाती भामरे, रवी पगारे उपस्थित होते. यावेळी श्री साईबाबांची विधिवत पूजा करण्यात आली. मोहिते फाउंडेशनच्या वतीने आयोजित या साई भंडाऱ्याचा सर्व भक्तांनी लाभ घेतला. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशांत मोहिते, सनी मोहिते, सुनील मोहिते, विजय सुरंजे, विजय मोहिते, पवन सुरंजे यांनी परिश्रम घेतले.
प्रभाग क्रमांक चारमधील अष्टविनायक नगर येथील मोहिते अर्थे परिवाराचं जे नाव या शहरामध्ये नाव आहे, त्यांनी वेगवेगळे उपक्रम या परिसरात राबवत असतात आणि नवरात्र उत्सव असेल, गणेश उत्सव असेल, इथे उपक्रम असतील. आमचा अभिषेक मोहिते हा ते उपक्रम अतिशय पद्धतीने राबवत असतो. परिसरातील सर्व नागरिक बंधू भगिनी त्यांना या संख्येने आज आपण देखील बघाल का इथे आयोजित केलेला आहे. संख्येने इथे भाविक उपस्थित आहेत. या नवीन जरी वर्ष आहे, या नवीन वर्षाच्या स्वागताला एक आरती ठेवून आणि एक महा कार्यक्रम ठेवून अभिषेक मोहिते हा उपक्रम आयोजित केला, त्याबद्दल त्यांचे आम्ही मनापासून आभार मानतो.
आज अ, मोहिते फाउंडेशनच्या वतीने आणि अष्टविनायक कला क्रीडा मंडळ, त्याचबरोबर परिसरातील सर्व नागरिकांच्या सहकार्याने आज या ठिकाणी भव्य साई भंडारा व महाप्रसादाचं आयोजन आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी करण्यात आलं होतं.
आज प्रभाग क्रमांक चार येथे जीव अभिषेक आणि सर्वच अभिषेक फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी आणि मोहिते परिवाराने साई भंडारा आयोजित केलेला आहे. अनेक कार्यक्रमांना आम्ही जात असतो, परंतु या कार्यक्रमाचं एक वेगळं असं वैशिष्ट्य मला जाणवतं आहे की मोहिते कुटुंबियांनी इकडच्या नागरिकांवर प्रचंड प्रेम केलेलं दिसतंय.
या निमित्तानं परिसरात भक्तिमय, आनंददायी आणि धार्मिक वातावरण निर्माण झालं होतं. Disha News bureau, Nashik.